नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फार्मर लाईफ आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की नांगरणी कशी करायची आहे त्याच्याविषयी आज आपण संपुर्ण माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, बांधाच्या कडेचे जे तास आहे तर ते कशा प्रकारे आपण तास लावायचे आहे, त्याचबरोबर शेवट ज्यावेळेस आपण बांधाची जी आठ तासे असतात तर ती मारायच्या वेळेस आपण कशी आठ तासे मारायचे असतात त्याविषयी आज आपण संपुर्ण माहिती पाहणार आहोत. त्याचबरोबर नांगरणी करताना आपले जे वाकडे झालेले जे तास तास असेल तर ते कशा प्रकारे सरळ करायचे आहे तर याच्याविषयी मित्रांनो आज आपण संपुर्ण माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, त्यासाठी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सुद्धा प्रेस करा, जेणेकरून नवीन होण्याचे जे अपडेट आहेत तर त्या तुमच्यापर्यंत मिळत राहतील. आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती दुग्ध व्यवसाय तसेच शेतीविषयी त्या त्याचबरोबर ट्रॅक्टरविषयी सुद्धा आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकत असतो, त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्याचे म्हणणे असते की आपल्या रानाची जे लेवल आहे तर ती नांगरणी केल्यानंतर न बिघडू नये, तर याच्यासाठी आपण व्यवस्थित नांगरणी केली गेली पाहिजे. त्यासाठी नांगरणी करताना आपण व्यवस्थित त्या नांगरट केली पाहिजे, रानाची लेवलसुद्धा आपली बिघडली नाही पाहिजे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण नांगरट जर केली तर आपल्याला जी रानाची लेवल आहे तर व्यवस्थित टिकून राहते. तर मित्रांनो, आपण पाहू शकता की हा जो आपला महिंद्रा पाचशे पंचावन्न ट्रॅक्टर आहे तर त्याच्यासाठी आपण हा बारा इंची नांगर जो आहे डबल पलटी तर तो आपण वापरत आहे. तर आपण पाहू शकता की हे जे रान आहे तर ते आपल्याला नांगरायचे आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहू शकता की या साईडला थोडासा खड्डा आहे, याच्यामुळे आपण याची जी पलटी आहे तर या साईडला आपण पलटी ही जी टाकणार आहोत. तर मित्रांनो, बांधाच्या कडे जे पहिले तास आहे तर ते लावताना आपल्याला कोणती काळजी घ्यायची आहे तर ते आपण पाहूयात. तर मित्रांनो, आता हे जे रान आहे तर याला बांधाच्या कडेला जास्त खड्डा नाही आहे, त्याच्यामुळे आपल्याला कसा नांगर लावायचा आहे तर ते आपण पाहणार आहोत. तर चला तर पाहूयात. तर मित्रांनो, आपण पाहू शकता की हा जो आपला नांगर आहे तो आता काटकूनमध्ये नाही आहे, तर याच्यामुळे काय होणार की आपला हा जो मागचा नांगर आहे तर तो जास्त प्रमाणात लागणार आहे आणि पुढचा जो नांगर आहे तर तो कमी लागणार आहे. याच्यामुळे काय होणार की बांधाच्या साईडला हा या साईडला चढ होणार आहे. याच्यामुळे पहिले जे तास आहे तर ते घालताना आता ही जी सेटिंग आहे तर ती दुसऱ्या तासासाठी योग्य राहणार आहे, परंतु पहिल्या तासासाठी आपल्याला सेटिंग करायची आहे तर ती मी तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, हा जो आपला ॲडजस्टेबल आहे तर तो आपण याच्यासाठी थोडासा खाली सोडायचा आहे, म्हणजे आपल्याला थोडासा लांबवायचा आहे. तर मित्रांनो, लांबवल्यामुळे काय होईल की हा जो नांगर आहे तर तो स्ट्रेटमध्ये होईल, म्हणजे नाईंटी डिग्रीमध्ये हा जो नांगर आहे तर तो होईल. त्याच्यामुळे काय होईल की आपली ही जी दोन्ही तास आहेत, दोन्ही नांगराचे जे तास आहे तर ते एक लेवलमध्ये लागतील, जेणेकरून हा जो बांध आहे तर त्या बांधाच्या साईडला आपली वावराची जी लेवल आहे तर ती व्यवस्थित राहील. तर मित्रांनो, हे झाले बांधाच्या कडे तास मारताना घ्यायची काळजी. आणि त्याच्यानंतर मित्रांनो दुसऱ्या तासाला तुम्ही परत ही जी सेटिंग आहे तर ती करू शकता. तर आपण हे जे खालचे वावर आहे ते नांगरलेलं आहे, त्याची ही सेटिंग तशीच आहे. आपण पहिल्या तासाला मारताना आपण ॲडजस्टेबल जो आहे तो आपण ती सेटिंग आपण करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता की आपण अशा प्रकारे सेटिंग केल्यावरती आपण पाहू शकता की ही जी रानाची लेवल आहे तर ती व्यवस्थित राहिलेली आहे. या साईडला बांधाच्या साईडला जास्त प्रमाणात चढसुद्धा झाला नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे सेटिंग केल्यावरती पाहू शकता की अशा प्रकारे आपली रानाची जी लेवल आहे तर ती व्यवस्थित राहिलेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, जर तुमचा बांधाच्या साईडला जर ऑलरेडी जर जास्त प्रमाणात खड्डा असेल तर आपण ही सेटिंग नाही केली तरीसुद्धा चालते. त्याच्यामुळे आपला जो खड्डा आहे तर तो भरूनसुद्धा निघतो. याच्यामुळे आपण जर बांधाच्या साईडला जास्त जर खड्डा असेल तर आपण आपली पहिली जी रेग्युलर सेटिंग होती ती ठेवली तरी काही अडचण येत नाही. परंतु जर सपाट रान जर असेल, रानाची जर जर लेवल व्यवस्थित असेल तर आपल्याला ही सेटिंग करणे अतिशय गरजेचे आहे. तर मित्रांनो, दुसरी गोष्ट म्हणजे आपण पाहू शकतो की आपले हे जे तास आहे तर ते वाकडे झालेले आहे. तर ते जे तास आहे तर ते आपण कशा प्रकारे सरळ करू शकतो तर त्याच्याविषयी आपण माहिती घेऊयात. तर आपण पाहू शकता की पलीकडच्या साईडला जे तास आहे ते सरळ आहे, परंतु त्याच्या अलीकडे थोडासा त्याला बाक पडलेला आहे. म्हणजे त्याला आपण पाहू शकता की अशा प्रकारचा बाक पडलेला आहे थोडासा. तर मित्रांनो, तो जो बाक आहे तर तो आपल्याला सरळ करायचा आहे. तर तो जो बाक आहे तर आपण तो कशा प्रकारे सरळ करायचा आहे तर ते आपण पाहूयात. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण जी शेअरिंग आहे तर ती थोडी आपण नांगराच्या ज्या ज्या साईडला पलटी आपण टाकलेले आहे त्या साईडला जास्त प्रमाणात आपण थोडीशी वळवायची आहे. तर याच्यामुळे काय होते की आपला हा जो नांगर आहे हा जो नांगर आहे तो थोडासा या दिशेला चालतो. त्याच्यामुळे आपले जे रान आहे जो जो बाक पडलेला आहे तर ते जे रान आहे तर ते कव्हर होते आणि तेथील जो बाक आहे तर तो बाक हा निघून जातो. आपण पाहू शकता की आपले जे तास आहे तर ते व्यवस्थित सरळ झालेलं आहे. आपण पाहू शकता जर आपला हा जो बाक आहे तर तो आता असा असेल तर त्याच्या वेळेस मित्रांनो काय करायचे आहे की आपली जी स्टीअरिंग आहे तर ती थोडीशी या दिशेला फिरवायची आहे. या दिशेला फिरवल्यावरती आपला हा जो नांगर आहे तर तो थोडासा आतल्या बाजूने चालतो, त्याच्यामुळे तो सुद्धा बाग जो आहे तर तो कव्हर होऊन जातो. तर मित्रांनो, आपले हे जे तास आहे ते पुन्हा वाकडे होऊ नये याच्यासाठी आपण काय काळजी घ्यायची आहे, तर आपण पाहू शकता की आपली जी स्टीअरिंग आहे तर ती फक्त एवढ्याच म्हणजे जवळजवळ दहा ते पंधरा डिग्रीमध्ये आपण जी स्टीअरिंग आहे तर ते आपण बाहेरील दिशेने आपण फक्त अशा अँगलमध्ये ठेवून आपण आपला ट्रॅक्टर जो आहे तर तो चालवायचा आहे. याच्यामुळे आपले हे जे तास आहे तर ते पुन्हा वाकडे होणार नाही. काही काही लोक काय करतात की जास्त प्रमाणात ही जी स्टीअरिंग आहे तर ती अशा प्रकारे चालवतात, परंतु याच्यामुळे काय होते की आपला मागचा जो नांगर आहे तर तो नांगर सुद्धा जास्त प्रमाणात तास धरत नाही आणि आपले जे जे रान आहे तर ते रान सुद्धा आपले लवकर उरकणार नाही. याच्यासाठी आपण एक लय तर लय फक्त दहा ते पंधरा डिग्रीमध्ये आपले ही जी स्टीअरिंग आहे तर ते ठेवायचे आहे. तर मित्रांनो, हा जो बाग काढण्याचा जो पद्धत ही तुम्हाला जर समजली नसेल तर थोडक्यात सांगतो. तर मित्रांनो, आपल्या तासाला जर अशा प्रकारचा बाक असेल, आपण पाहू शकता की अशा प्रकारचा जर बाक असेल तर आपण आपल्या ट्रॅक्टरची जी स्टीअरिंग आहे तर ते आपण उजव्या साईडला फिरवायचं आहे. म्हणजे आपण ज्या साईडला नांगराची पलटी टाकलेली आहे त्या साईडला आपण ही जी आपली स्टीअरिंग आहे तर ती फिरवायची आहे की जेणेकरून आपला हा जो नांगर आहे तो या दिशेला जातो आणि आपला जो बाक आहे तर तो निघून जातो. आणि त्याचबरोबर आपल्या तासाला जर अशा प्रकारचा बाक असेल, आपण पाहू शकता की हे जे आपले बोट आहे तर आपल्या नांगराच्या तासाला जर अशा प्रकारचा जर बाक असेल तर तो बाक भरून काढण्यासाठी आपण आपल्या नांगराची स्टीअरिंग जे आहे तर ते आपण आपल्या या डाव्या दिशेला फिरवायचे आहे की जेणेकरून त्यावेळेस आपला हा जो नांगर आहे तर तो बाहेरील बाजूस येतो आणि तेथील जो बाक आहे बाक भरून निघण्यास आपल्याला मदत होत असते. आणि मित्रांनो, दुसरी गोष्ट म्हणजे जर आपला कडक वावरात जर आपला नांगर लागत नसेल तर त्याचीसुद्धा जी सेटिंग आहे तो जो फुल व्हिडिओ आहे तर तो आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेला आहे, तर तो सुद्धा आपण पाहू शकता. आणि त्याचबरोबर आपण याला ॲटोमॅटिक पलटी जुगाडमध्ये तयार केलेला आहे, तर तो सुद्धा व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेला आहे, तर तो सुद्धा जाऊन एकदा आपण अवश्य पहा. तर मित्रांनो, कडक रानात नांगर लागण्यासाठी आपण पाहू शकतो की आपले ह्या ज्या नांगराचे जे फळ आहेत तर ते अशा पद्धतीचे फळ आहेत, ज्या सिंगल पलटी नांगराला जे फळं असतात तर तशा प्रकारचे आपले या नांगराला फळं आहेत. तर आपण पाहू शकता की हे जे नांगर आहे ते आपल्याला कडक रानात सुद्धा लगेच लागतात. तर मित्रांनो, आपण पाहू शकता की अशा प्रकारे आपण ही नांगरट जी आहे तर ते आपण केलेले आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता की आपण ही जी नांगरट केलेली आहे तर आपण याची लेवल पाहू शकता की आपण जे नांगराचे तास मारलेले आहे तर ते तास कोठून गेले आहे तर ते सुद्धा दिसत नाही आहे. म्हणजे मित्रांनो अशा प्रकारे आपण हे जे रान आहे तर गडीव नांगरट आपण याची केलेली आहे. तर मित्रांनो अशाच प्रकारे नांगरट जी आहे तर ती झाली पाहिजे. ज्या रानामध्ये ढेकळं वगैरे निघत नसतील तर त्यामध्ये रान जे आहे तर ते गडीव जास्त प्रमाणात पडत नाही. म्हणजे गडीव प पडते परंतु आपले तास ज्या ठिकाणाहून गेलेले आहे तर ते दिसत असते. तर मित्रांनो तिथे सुद्धा नांगरट आपली चांगलीच झालेली असते, परंतु ढेकळे वगैरे नसल्यामुळे ते आपल्याला दिसून येत नाही. तर मित्रांनो ज्या ठिकाणी ढेकळे वगैरे निघत असतील तर त्या ठिकाणी आपले हे जे रान आहे तर ते अशा प्रकारे गडीव पडलेले आपल्याला दिसून येते. तर मित्रांनो दुसरी गोष्ट म्हणजे आता आपण पाहू शकता की या ठिकाणी आपल्याला आठ तास घालायचे आहेत. तर पाहू शकता की हे जे आठ तास आपल्याला घालायचे आहेत ते रानसुद्धा लेवलमध्ये आहे. तर सुरुवातीला आपण काय करायचे आहे की आता ही जी आठ तास आहेत आपली आपण या खालच्या बाजूला पाडणार आहोत. तर सर्वप्रथम आपला जो नांगर आहे तर तो आपण थोडासा कमी लावायचा आहे. या ठिकाणी पहिला तास आहे तर त्या ठिकाणी आपला जांग नांगर जो आहे तर तो आपण कमी लावायचा आहे की जेणेकरून बांधाच्या साईजला चढवू नये. आणि या ठिकाणी सुद्धा आपण अशी सेटिंग करू शकता, ज्या ठिकाणी आपण पहिल्या वेळेस सेटिंग जी केली ती बांधाच्याकडे तास मारताना तशी सेटिंग आपण येथे सुद्धा करू शकता. तर मित्रांनो सुरुवातीचे तास आहे ते आपण कमी लावायचे आहे, त्याच्यानंतर दुसरे जे तास आहे तर ते थोडे त्यापेक्षा जास्त लावायचे आहे आणि तिसरे जे आहे ते थोडे ते त्यापेक्षा थोडेसे जास्त लावायचे आहे. असे करत आपण जे तास आहे तर ते आपण इथे आठ तास जे आहे तर ते घालायचे आहेत की जेणेकरून जी लेवल जी आहे तर ती लेवल आपली आहे तशी व्यवस्थित राहील. आणि त्याच्याच तुलनेत जर मित्रांनो आपल्याला या बाजूचा हातीच बाजूत जर खड्डा असेल तरीसुद्धा आपण तसेच करू शकता की या ठिकाणचे तेच तास आहे आपण पाहू शकता की येथून आपल्याला तास हे मारावे लागणार आहे. परंतु तुम्ही जर सुरुवातीला पहिले तास ते जास्त लावले तर येथे आपल्याला चढ दिसणार आहे, बरोबर. चढ दिसल्यामुळे ही जी लेवल आहे तर ती बिघडणार आहे, इथे चढ होणार आणि परत या साईडला बांधाच्या साईडला खड्डा होणार. त्यासाठी येथील सुद्धा जे तास आहे तुम्हाला जर आतमध्ये माती पडायची असेल तर हे जे तास आहे ते ते पहिल्यासारखेच थोडेसे कमी लावायचे, त्याच्यानंतरचे दुसरे जे तास आहे ते थोडेसे त्यापेक्षा जास्त लावायचे, तिसरे त्याच्यापेक्षा जास्त लावायचे. असे करत आपण नंतरचे जे तास आहेत ते पूर्णपणे लावू शकतो की जेणेकरून ही जी लेवल आहे तर ती व्यवस्थित राहील. आणि त्याचबरोबर मित्रांनो आपण पाहू शकता की हे जे बांधाच्याकडचे जे रान आहे आपण पाहू शकता की येथे जवळजवळ एक ते दीड फूट रान आपले जे आहे तर ते राहिलेले आहे. तर मित्रांनो अशा वेळेस आपण पाहू शकता की या ठिकाणी आपल्याला आता आपण जे तास मारणार आहे तर ते बांधाच्या या दिशेला मारायचे की जेणेकरून बांधाचे जे राहिलेले हे जे रान आहे तर ते एक ते दीड फुटापर्यंत जे रान आहे तर ते निघून जाईल. आणि त्याचबरोबर इकडे तास मारल्यावरती इथे बऱ्याच प्रमाणात खड्डा होतो, तर तो जो खड्डा आहे तर तो भरून काढण्यासाठी आपण ही जी तास आहेत इकडे परत आपण एक ते दोन तासे मारू शकता. तर ही जी माहिती आहे तर आपण एका पूर्वीच्या व्हिडिओमध्ये टाकलेली आहे, तर तो सुद्धा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती जाऊन पाहू शकता. त्याचबरोबर नांगर खरेदी करताना आपण कोणत्या गोष्टी पाहायच्या आहेत की जेणेकरून आपल्याला नंतर पुढं अडचण आली नाही पाहिजे, यासाठी तो सुद्धा व्हिडिओ जो आहे तर तो आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेला आहे. तर मित्रांनो, नांगरणी करताना आपण ह्या ज्या सर्व गोष्टी आहेत तर ते व्यवस्थित आपण लक्ष देऊनच नांगरटी केली गेली पाहिजे, जेणेकरून आपले रानाची जी लेवल आहे तर ती बिघडली नाही पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला ही आजची माहिती कशी वाटली आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. त्याच त्याचबरोबर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर हा जो व्हिडिओ आहे तर तो जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून शेतकरी बांधवापर्यंत ही जी माहिती आहे तर ती पोहोचेल. काय होतं की जे नवीन शेतकरी आहेत तर त्यांना या गोष्टीचा अनुभव नसतात, त्याच्यामुळे हा जो व्हिडिओ आहे तर त्यांना तो फायदेशीर ठरेल. धन्यवाद.